हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे, आजचा वार आहे रविवार. तर रविवारचं आहे ना हे सकाळचं सात साडेसातचं वातावरण आहे आणि मस्त असं ऊन पडलेलं आहे आमच्या इकडे. तर हे आत्ताच मॉर्निंग वॉकवरून आले आणि इथे ना आता पंप पाण्याने भरायला घेतला आहे, औषध फवारायचं आहे. तर पंप आहे ना चार्जिंगला लावलेला होता, तर त्याची चार्जिंग वगैरे झाली पंपाची आणि आता आहे ना त्याच्यात औषध भरायचे. तर सर्वात आधी ना आधी कोणतं पण औषध फवारेला असेल ना तर पंप स्वच्छ पाण्याने धुवून घेतला, दोन तीन वेळेस मस्त धुवून घेतला. कसं कधी तणनाशक, कीटकनाशक वगैरे अशा औषधं फवारलेले असतात. तर मग मला आता आहे ना सर्वात आधी झाडं फवारायचे आहेत गार्डनमधले, तर पंप स्वच्छ धुवून घेतला आणि इथे ना आता पाण्याने भरून घ्यायचं आहे. गार्डनमधले झाडं फवारायचे ना तर ते औषधे गार्डनमधल्या झाडांवर आहे ना अळी कीड वगैरे लागली आहे. तर आता ना इथे मी औषध मोजून घेणार आहे आणि ते तुम्हाला पण सांगणार आहे किती घेतलं आहे ते. दहा लिटर मी पाणी घेतलं आहे, त्याच्यात हे वीस मिली औषध टाकून घेणार आहे. सर्व काही झाडं फवारायचे आहेत. दहा लिटर औषध तयार केलं आहे. तर दहा लिटर औषधामध्ये ना सर्व काही झाडं व्यवस्थित फवारून होणार आहे. तर दहा लिटर पाणी आणि वीस मिली औषध घेतलं आहे. तर तुम्हाला मी औषध पण दाखवलं आणि व्यवस्थित पंप चार्जिंग वगैरे करून घेतलं आहे. भरपूर पंप फवारायचे असले दहा पंधरा तर कमीत कमी तीन चार तास पंप चार्जिंगला लावायला लागतो. पण आम्हाला काही दोनच पंप फवारायचे होते, तर अर्धा पाऊण तास पंप चार्जिंग करून घेतला. आणि लाईटचा असल्यामुळे ना मग काय हाताने पंपाचं म्हणजे जो फवारायचा असते ना त्याची काही गरज नाही आहे, फक्त स्प्रे चालू करायचा आहे आणि झाडं फवारून घ्यायचे आहेत. तर मी माझ्या दादांना फोन केला होता आणि त्यांना विचारून घेतलं किती औषध घ्यायचं, किती पाण्यासाठी. तर त्यांनी मला सर्व काही सांगितलं आणि दादांनीच आहे ना औषध पण मला तिकडनं पाठवून दिलं होतं, पंप पण त्यांनीच दिला होता. चार्जिंगचा पंप असल्यामुळे ना खूप काही त्रास तकलीफ होत नाही. तर माझ्या दादांच्या इथे ना तीन ते चार पंप आहेत. मग त्यांनी सांगितलं आहे का हा पंप तुम्हालाच आता ठेवून घ्या, तुम्हाला औषधं वगैरे झाडांना म्हणा किंवा तणनाशक वगैरे फवारायला लागतं ना, त्याच्यामुळे आता हा पंप माझ्याकडेच राहणार आहे. याच्या मागं पण आम्ही आणायचो हा पंप, पण पुन्हा गेलो का घेऊन जायचो, येता जाता आहे ना घेऊन यायचो, पुन्हा परत देऊन टाकायचो. पण आता त्यांनी सांगितलं आहे का इथंच ठेवून घे, मग आता मलाच ठेवणार आहे.
हे बघा, इथं साहेबांनी आज झाडं फवारायला घेतले. सकाळी सकाळी मॉर्निंग वॉक करून आले आणि झाडं फवारायला घेतले. तर आधी ना हे सर्व काही झाडं फवारून घ्यायचे. टगरीचे झाडं वगैरे तुम्ही बघाल ना तर तिला आहे ना असे आळई लागली आहे, कढीपत्त्याला पण लागली आहे. तर मग म्हटलं आधी आहे ना झाडं, आजचा वार रविवार आहे आणि ऊन पण आहे, म्हणजे बाहेरचं वातावरण दोन तीन दिवसापासून चांगलं आहे, पाऊस वगैरे नाही आहे. तर मग म्हटलं आज आहे ना झाडं फवारून घेऊ, म्हणजे कसं उन्हाची तापट लागली ना का झाडं छान होतात. हे बघा, गुलाबाला कळी आली आहे, पण अशा मुंग्या म्हणा किंवा कीड वगैरे आहे ना ते लगेच खराब होऊन जातात, कारण आता दहा बारा दिवस भरपूर पाऊस पडला आणि त्या पावसाने ना झाडांची एवढी खराबी झाली, कीड वगैरे लागली, अळई लागली. त्याच्यामुळे मग म्हटलं चला फवारूनच घेऊ. तर हे बघा, आता इथे ना झाडांवर औषध फवारू राहिलं. तर आता ह्या झाडांना आहे ना दोन चार दिवस हात वगैरे लावायचा नाही आहे, किंवा आता इथं गवती चहा आहे, कढीपत्ता आहे, तरी पण स्वयंपाकामध्ये गवती चहा कढीपत्ता वापरायचा नाही आणि पाणी पण मारणार नाही. म्हणजे काय होईल, पाणी वर चाललं तर ठीक आहे, आता काही त्याला आपण सा करू शकत नाही, पण मी पाणी पण झाडांना दोन तीन दिवस मारणार नाही. म्हणजे ना त्यांना जर असा उन्हाचा चटका बसला आणि औषधाचं फवारणीची वाफ बसली ना तर हे किड किडे वगैरे ना सर्व काही मरून जातील. तर त्याच्यामुळे ना सगळ्यात म्हणजे दोन तीन दिवस गार्डनमध्ये यायचंच नाही, म्हणजे आपला हात पण लागणार नाही आणि हात आहे ना स्वच्छ धुवून टाकायचे.
मला बघा किती मस्त फुल आलंय. बाराही महिने पानं नाही आहे ह्या झाडाला, पण बारा महिने ना फुलं असतंय, खूप छान फुलं दिसतात. मास्क लावलाय यांनी, कसा हो मग मास्क लावलाय.
आवाज येतो ना, दिसतो ना?
तणनाशक फवारतात, म्हणजे अजून तणनाशक नाही, पण हे शेवटी किडीचं औषध आहे, कीटकनाशक. तर मग म्हटलं मास्क लावा, बिना मास्कचं नका. सगळे झाडं फवारा. आता तिच्या आहे इथलं सगळं काढून टाकू. आणि ख्रिसमसचं झाड बघा किती मोठं झालंय. का हो बंद?
आता झाडांचा मस्त फुटवा होईल आणि झाडे ना टवटवीत दिसायला लागतील, मस्त पानं पण येतील व्यवस्थित, नव्याने पानं येतील आणि जे फुलं वगैरे ना ते पण येतील. चार पाच दिवसानंतर आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार आहे. तर हा व्हिडिओ तर रविवारचाच आहे. दोन तीन व्हिडिओ मी तयार करून ठेवले, पण काय होतं दिवसभर ऑफिसमध्ये असते, खूप दमते, त्याच्यामुळे ना आल्यानंतर घरातले पण कामं राहतात, स्वयंपाक वगैरे राहतो, भांडे लावणं राहतात, सकाळचे कपड्यांच्या घड्या वगैरे, त्याच्यामुळे ना वेळच नाही मिळत. तर आज दोन तीन दिवसांनी व्हिडिओ आला आहे तर नक्कीच बघा. आणि याच्यापुढे ना तुम्हाला गणपती बाप्पाचे डेकोरेशनचे, गणपती बाप्पांचे सर्व काही व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. तर हे बघा, इथं मस्त यांनी ना फवारायला घेतलं आहे आणि तिथे ना माती झाली आहे जरा. गार्डन धुतल्यानंतर आहे ना तिथं पाणी साचलेलं राहतं किंवा पाणी, तर ती माती वगैरे भरून घ्यायची आहे. छान असे झाडांना फुलं आले, पण आळईने ना काय होतं ते आळई खाऊन टाकते, कीड वगैरे असते ना ते झाडं फुलं वगैरे खाऊन टाकते, पानं पण आहे ना एकदम असे खराब करून टाकले.
आणि थोड्याच दिवसात आहे ना तुम्हाला गार्डनचं रिनोव्हेशन पण बघायला मिळणार आहे. गार्डनला थोडासा मी वेगळा नवीन लुक देणार आहे, पण दिवाळीच्या आधी देणार आहे म्हणजे. तर इकडनं माग बाहेरून पण यांनी ना सर्व काही झाडं फवारून घेतले. टगरीच्या झाडांना आहे ना फुलं वगैरे यायचे, तर एवढ्या मोठ्या बोटावानी हिरव्या गार अशा आळ्या आहेत, त्याच्यामुळे ना ते फुलं पण एकदम कमी यायला लागले. आता इकडे ना मागच्या बाजूला आले तर इथं नाही ना जे काही झाडं फळझाडं वगैरे आहेत ना ते फवारायला घेतलेत. मस्त असा जास्वंदीचा कलम आहे, तर सर्व काही झाडं आहे ना आता इकडचे फवारून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आहे ना तणनाशक फवारणार आहेत. सकाळी सकाळी बाहेरचं वातावरण बघा किती मस्त आणि प्रसन्न असं वातावरण आहे. सकाळचं सात सव्वा सातचं वातावरण आहे. तर हे आल्यानंतर आहे ना मॉर्निंग वॉक करून पहिलं फवारायला घेतलं आणि त्याच्यानंतर आंघोळ करणार आहे. माझा चहा पाणी झाला आहे, घरातले थोडेफार कामं झाले आणि आता यांना मी जरा सांगते इत इकडनं फवारून घ्या तिकडनं फवारून घ्या. आणि मी असल्यानंतर आहे ना यांना पण जरा गप्पा वगैरे करायला बरं, मला जरा बोलायला जास्त लागतं, तर त्याच्यामुळे ना मग कसं मग माझं काही नाही तर काही सांगणं वगैरे चालूच राहतं. तर हे ना मस्त असे इकडचे झाडं, इकडे लिंबाचं झाड आहे, टगरीचं झाड आहे, त्याच्यानंतर जांभूळ आहे एवढी मोठी झालेली. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल ना तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. एखाद्या दिवशी नाही आला तर व्हिडिओ येत नाही, पण शक्यतो व्हिडिओ येतातच. आणि जास्त माझी धावपळ वगैरे झाली ना तर व्हिडिओ कधीतरी येते नाही, पण मी खरोखर प्रयत्न करते दररोज एक तरी व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलाच पाहिजे, पण एखाद्या दिवशी धावपळीमध्ये होतं आहे. तर मस्त असं आहे ना आता हे सर्व काही गवतावर पण तणनाशक फवारल्यानंतर आहे ना सगळे काही गवत आहे ना हे मरून जाईल. तर कसं आता गणपती बाप्पा आपल्या इथं येणार आहे, गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, तर मग म्हटलं त्याआधी ना हे सर्व काही कामं आहे ना करून घेऊ, म्हणजे छान असं बाहेरचं पण वातावरण प्रसन्न आणि फ्रेश राहील. तर आता तणनाशक फवारायला घ्यायचं आहे. औषध झाडांचं फवारून झालं, पुन्हा एकदा पंप स्वच्छ धुवून घ्यायचा. तर कसं आपण औषधं प्रत्येक वेगवेगळे औषधं फवारायला राहतात ना, मग पंप दोन तीन पाण्याने धुवून घेतला ना म्हणजे. आता माझ्या हातात आहे ना हे तणनाशक औषध आहे आणि इथे ना पूर्ण पंप भरून घेतला आहे. तर त्या पूर्ण पंपाला आहे ना आता औषध टाकायचं आहे. तर हे बघा हे औषध मी आता तणनाशकसाठी वापरणार आहे. आणि औषधं कधीही व्यवस्थित बाजूला ठेवायचे, घरामध्ये ठेवायचे नाही. आपल्या घरामध्ये लहान मुलं म्हणा मोठे माणसं म्हणा असतात. आणि हे ना युरिया खत आहे, तर ते पण औषधामध्ये टाकायचं आहे म्हणजे पंपामध्ये. तर ते मी सगळं काही तुम्हाला सांगते.
पूर्ण पंपाला मला हे तीन झाकणं टाकायचे, म्हणजे पाच एकशे पाच एम एल टाकायचं आहे.
पहिले एकच झाकण.
आता हे पूर्ण एक टाकते,
बस झालं.
नाही पाच टाक, तीन टाकायचे ना, एकशे पाच एम एल, दोन तीन, करा चालू. हो, आता याच्यामध्ये खत पण टाकायचं आहे, म्हणजे काय होतं त्याच्याने तणनाशक आहे ना पटकन मरून जातं.
आता इथे ना पूर्ण पंप भरून पाणी घेतलंय आणि त्याच्यात आहे ना एकशे पाच एम एल आहे ना औषध टाकले, म्हणजे ते झाकण आहे ना ते तीन झाकणं टाकले तेव्हा एकशे पाच एम एल औषध झाले. तर आता हे एक पंपामध्ये ना सर्व काही तणनाशक पण फवारून होणार आहे. तर औ-, औषध आहे ना आता मी व्यवस्थित बाजूला वरती नेऊन ठेवणार आहे, घरात पण ठेवायचं नाही, तर खत पण ठेवून देणार आहे. आणि ते खताने ना काय होतं, तणनाशक आहे ना पटकन मरून जातं, त्याच्यामुळंच तणनाशकामध्ये ना खत टाकायचं, युरिया खत. तर इथं बघा आता पंपाला किती मस्त असं फुल चालायला लागलंय ना, एकदम फोर्स आलाय. तर छान आता नाही तर हे सर्व काही गवत आहे ना फवारून घेतील आणि उन्हाची तापट लागल्यानंतर आहे ना हे सर्व काही गवत आहे ना आठ दिवसात ते गवताचं आहे ना पाणी होऊन जातं, म्हणजे ना आपल्याला निंदायला वगैरे लागत नाही, तर मजुराची पण गरज पडत नाही आणि निंदायला लागत नाही. तणनाशक मारल्यानंतर आहे ना आठ दिवसात छान असं हे सगळं काही गवत इथलं निघून जाईल. तेव्हा पण मी तुम्हाला दाखव. ज्यावेळेस आपण झाडांची फवारणी म्हणा किंवा असं तणनाशक फवारतो ना त्यावेळेस आहे ना औषध आणि पाण्याचं माप आहे ना व्यवस्थित ठेवायचं, म्हणजे ना जे काही आपण फवारणी करतो ना ते एकदम यशस्वीरित्या पार पडतंय. नाही तर मग काय होतं, कधी पाणी जास्त तर कधी औषध कमी असं व्हायला नको आहे. प्रमाण व्यवस्थित ठेवायचं, मापाने मोजूनच घ्यायचं औषध वगैरे. पाणी लिटर असतंय पंपावरती तर ते पण मोजून घ्यायचं, म्हणजे मग औषध एकदम व्यवस्थित असं झाडांना म्हणा
झाडांना मारायचं काय होत नाही, ते तणनाशक तण तणच जाते ते,
ते हे कर मरून जातील तरी पण
पण नाही मारायचं आपल्याला.
खूप गवत वाढलंय. कसं आता गणपती बाप्पा, दिवाळी, नवरात्र आलंय.
आता याचं उद्यालाच आपल्याला याला उद्याच रिपला आपला कळस सकाळी
हा अहो दुपारपर्यंतच एवढं ऊन पडेल असलं ना तर दोन तीन तास त्याला ऊन भेटलं ना तरी ते गवत लगेच मरायला सुरुवात होते.
दुपारपर्यंत. हो, पण हे गवत डेंजर आहे, हे काय शेतातलं गवत नाही नॉर्मल,
शेतकरी.
मरत मरत नाही ते.
हो.
बघा हे गेटच्या मध्ये किती गवत झाले, तरी एकदा आहे ना मजूर लावून सर्व काही गवत निंदून काढलं होतं, पुन्हा लगेच वाढलं. आणि एवढं म्हणजे जाड गवत आहे ना का त्याला पाय वगैरे लागले ना तर अक्षरशः पायांना खाज सुटते, एवढं जाड गवत आहे. तर आता ना यांनी फवारायला घेतलं आणि मी म्हटलं आता मी स्वयंपाकाला सुरुवात करते, बराचसा उशीर होत आलाय.
ती निरगुडी वगैरे ते फवारून टाका.
हळूच, लय अडचणीत नका जाऊ, खाली बघून हो, लय अडचणीमध्ये नका जाऊ. हे वरचे हे हे कंपाऊंडाचे वेल वगैरे ना ते फवारून टाका. मोगऱ्याचे ते औषधी मोगरा आहे, पण काय करता एवढं ठेवून, उगीच अडचण अडचण. तिकडे नका जाऊ तेवढ्या अडचणी, तिकडे या.
त्याला मारलं तरी तो होईलच परत.
चला या इकडे, जरा खाली बघून. त्या अडचण झाली. ते नारळाचे दोन्ही झाडं लावून द्यायचे राहिले, खड्डे खोदून. आणि कुठे लावाय पाहिजे ते? आधी खालचं घ्या ना फवारून आणि मग ते कंपाऊंडावरचे फवारा.
तर आता ना मी व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.